सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आठ मार्चला जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं प्रसिद्ध रक्तविकार तज्ज्ञ आणि blood cancer specialist doctor Nilesh Wasekar यांच्या वतीनं खास महिलांसाठी वेद मंदिर एस के एम्पायर येथील सहाव्या मजल्यावर नाशिक हिमॅटॉलॉजी सर्व्हिसेसमध्ये रक्ताशी संबंधित वेगवेगळ्या आजाराचे निदान आणि उपचार करण्यात आले. यावेळी पंचवीसपेक्षा जास्त महिला रुग्णांनी आणि इतर रुग्णांनी आपल्या तपासण्या करवून घेतल्या. डॉक्टर निलेश वासेकर यांनी आतापर्यंत हजारो रुग्णांवर यशस्वीरित्या उपचार केलेले आहे. ब्लड कॅन्सरसारख्या जीवघेण्या आजारातून रुग्णांना मुक्त केलाय. यापूर्वी मोठ्या आजारांच्या उपचारासाठी Mumbai किंवा पुण्यासारख्या शहरात रुग्ण धाव घेत होते. यामध्ये त्यांचा बराचसा वेळ आणि पैसा देखील वाया जात होता. मात्र डॉक्टर निलेश वासेकर यांनी रुग्णांची गरज लक्षात घेता नाशिकमध्ये नाशिक हेमॅटॉलॉजी सर्व्हिसेसच्या माध्यमातून रक्तांशी संबंधित सर्व आजारांवर निदान आणि उपचार उपलब्ध करून दिलेले आहे. त्यामुळे ॲनिमिया, बोन मॅरो आणि ब्लड कॅन्सरसारख्या आजारांवर नाशिकमध्येच यशस्वी उपचार शक्य झालेले आहे.
नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर निलेश वासेकर. मी कन्सल्टंट हिमॅटॉलॉजिस्ट म्हणजेच रक्तविकार तज्ज्ञ आहे. आपली O P D Nashik haematology services म्हणून आहे, ती एस के एम्पायर सहाव्या माळ्याला आहे, वेद मंदिरच्या बाजूला, त्र्यंबकेश्वर रोडला, नाशिक येथे. इथे आपण रक्ताशी संबंधित वेगवेगळ्या आजारांचं निदान व ट्रीटमेंट करतो. रक्ताशी संबंधित वेगवेगळे आजार म्हणजे काय, तर हिमोग्लोबिन कमी होणे म्हणजेच ॲनिमिया, डब्ल्यू बी सी वाढणे म्हणजेच ल्युकोसायटोसिस किंवा त्याच्यामध्ये डब्ल्यू बी सी वाढून ब्लड कॅन्सरचा आजार होणे, या सगळ्या गोष्टी किंवा प्लेटलेट प्लेटलेटची कमतरता, त्याच्यामुळे होणारं प्लेटलेट कमी, त्याला आपण थ्रोम्बोसायटोपिनिया म्हणतो. अशा वेगवेगळ्या आजारांचं निदान व ट्रीटमेंट आपण इथेच करतो. निदानामध्ये बघायला गेलं तर ब्लडची तपासणी, बोन मॅरोची तपासणी, त्याद्वारे योग्य त्या निदानापर्यंत पोहोचून आपण पेशंटला नेमकं काय झालेलं आहे त्याचं निदान करू शकतो. आता ट्रीटमेंटमध्ये बघायला गेलं तर या आजारांचे वेगवेगळे ट्रीटमेंट आजकाल अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये इनिशियल ट्रीटमेंट जे असतं, लोहाची कमतरता आहे तर लोहाचे इंजेक्शन्स, विटॅमिनची कमतरता विटॅमिनचे इंजेक्शन्स किंवा ब्लडचा दुर्धर आजार असेल, ब्लड कॅन्सर असेल तर किमोथेरपीची ट्रीटमेंट, ह्या सगळ्या गोष्टी आपण इथे करतो. तसंच काही काही पेशंट्सना बोन मॅरो ट्रान्सप्लांटची गरज पडते, तर त्याही बोन मॅरो ट्रान्सप्लांटची व्यवस्था पण आपण इथे केलेली आहे. तर बोन मॅरो ट्रान्सप्लांटमध्ये आपण स्टेम सेल्स पूर्णपणे चेंज करत असतो, ज्याच्यामुळे ते काही वेगवेगळे दुर्धर आजार आहेत लाईक ल्युकेमिया, ब्लड कॅन्सर किंवा अप्लास्टिक ॲनिमिया किंवा थॅलेसिमिया, मल्टिपल मायलोमा या आजारांना आपण पूर्णपणे बरं करू शकतो.
तर अशा सगळ्या आजारांशी संबंधित रुग्णांनी नाशिक हिमॅटॉलॉजी सर्व्हिसेस इथे येऊन आपलं निदान पूर्णपणे करून घेणे व ट्रीटमेंट पूर्णपणे करून घेऊ शकता. धन्यवाद.
नमस्कार, मी भावना दिवे. मी ॲज अ लॅब मॅनेजर म्हणून इथे नाशिक हेमॅटॉलॉजी सर्व्हिसेस अँड डायग्नोस्टिक सेंटरमध्ये गेल्या एक वर्षापासून कार्यरत आहे. Nashik Hematology Services Diagnostic Centre and Hospital, Doctor Nilesh Wasekar हे त्याचे ओनर आहेत, जे काही कन्सल्टंट हिमॅटॉलॉजिस्ट अँड ऑन्कोपॅथॉलॉजिस्ट आहेत, जे बोन मॅरो ट्रान्सप्लांटही करतात. त्याचबरोबर डॉक्टर शिवानी जोशी ह्या डॉक्टर हिमॅटोपॅथॉलॉजिस्ट आहेत. जिथे आज म्हणजे अ, नाशिक हेमॅटॉलॉजी सर्व्हिसेसमध्ये, एन एच एस हॉस्पिटलमध्ये आपल्याकडे bone marrow transplant, bone marrow procedure आणि काही रक्तविकार जे आहेत ज्यांचं निदान होतं आणि त्या संदर्भातले काही डायग्नोसिस आहेत की जेणेकरून जसं अप्लास्टिक ॲनिमिया आहे, थॅलेसेमिया आहे, ल्युकेमिया आहे, या सर्व गोष्टींचे निदान ह्या आपल्या सेंटरमध्ये केले जातात. प्रामुख्याने बघितलं गेलं तर ॲनिमिया हा एक प्रकार असतो की जेणेकरून स सर्वसाधारण माणसांना किंवा सर्वसाधारण अ, लोकांना त्यातला फरक समजत नाही की आपलं हिमोग्लोबिन कमी आहे किंवा आपल्या प्लेटलेट्स कमी झाले आहेत किंवा थकवा येतोय. पण याचं मुख्य निदान काय आहे किंवा याचं मुख्य कारण काय आहे हे जाणून घेणं गरजेचं असतं, कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये फक्त थकवा येणं किंवा आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, पण ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष न करता आपण त्याचं योग्य ते निदान करून घेणं हे गरजेचं असतं. त्यासाठी पी बी एस म्हणून एक टेस्ट केली जाते की ज्याच्यामध्ये आपल्याला ॲक्च्युअल आपल्या ज्या रक्तपेशी आहेत, की ज्या लाल पेशी आहेत, पांढऱ्या पेशी आहेत, प्लेटलेट्स आहेत, याचं ॲक्च्युअल कितीमध्ये आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या रक्तामध्ये त्याचं प्रमाण आहे, ह्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपण हेमॅटॉलॉजिस्ट ओपिनियन घेणं गरजेचं असतं.
नमस्कार, माझं नाव नितीन शंकर हमरे. अ, माझ्या वडिलांचं नाव शंकर हरिभाऊ हमरे, जे की पेशंट आहेत आणि त्यांना दोन हजार एकवीसला ॲक्सिडेंटली मल्टिपल मायलोमा फाइंड झालेला. तर मी पण एक मेडिकल स्टुडंट आहे, फार्मसिस्ट आहे. तर मला Mumbai वरनं सरांचा रेफरन्स मिळाला, डॉक्टर निलेश वासेकर. ते ब्लडच्या रिलेटेड सगळ्या डिसऑर्डरमध्ये तज्ज्ञ आहेत आणि माझ्या वडिलांची जी ट्रीटमेंट आहे मल्टिपल मायलोमाची, तर त्याच्या अराउंड नाईन्टीन केमोथेरपीज झाल्या. त्या सगळ्या सरांच्या अंडर ऑब्झर्वेशन्स झाल्या. त्याच्यानंतर सरांनी दोन हजार बावीसमध्ये एप्रिलमध्ये त्यांचं बोन आपलं म multiple like bone marrow transplant त्यांचं दोन हजार बावीसमध्ये झालं. साधारणतः आज तीन वर्ष कंप्लीट झाले आहे. सरांकडे मंथली व्हिजिट आहे आणि अजून त्यांना काही तसे काही कन्सर्न्स आलेले नाही आहे. आफ्टर ट्रान्सप्लांट त्यांची ही मेंटेनन्स थेरपी आजपर्यंत सरांच्या अंडर ऑब्झर्वेशन चालू आहे.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.